नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आनंदाची दिलासादायक बातमी दिनांक 23 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, Government Employees शासन सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची दिलासादायक बातमी दिनांक 23 जुलै 2024. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीचे सर्वात मोठे अद्ययावत अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. आनंदाची बातमी कर्मचाऱ्यांना ठरणार दिलासादायक. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याच्या प्रस्तावावर प्रदीर्घ चर्चा, सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला आवडल्यास लाईक करायला विसरू नका. राज्य शासन म्हणजेच महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर पुढे आली आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या बाबत वाढ होण्याची शक्यता आता दिसून येत आहे. या विषयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचारी संघटनेना सकारात्मक आश्वासन दिले आहे. त्याबाबत सध्याची परिस्थिती जाणून घेऊया. सेवानिवृत्त वय वाढवण्याच्या सध्याच्या परिस्थितीत देशात काय चालू आहे, चला तर पाहूया. सध्या महाराष्ट्र राज्यात सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. मात्र देशातील इतर घटक राज्याने आणि केंद्र शासनाने याआधीच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केलेले आहे. आता याच पार्श्वभूमी डोळ्यासमोर ठेवून याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील कर्मचारी संघटनांनी सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याची मागणी केली आहे.
त्याबाबत सरकारची सकारात्मक भूमिका स्पष्ट पाहूया. या संदर्भात आता सरकारची भूमिका काय आहे, चला तर पाहूया या विषयावर सरकारची भूमिका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयावर सकारात्मक भूमिका घेतलेली दिसून येत आहे. बैठकीत सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबत त्यांनी सकारात्मक आश्वासनही दिले आहे. विशेषतः राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला त्यांनी या संदर्भात आश्वस्त केले आहे. कर्मचारी संघटनेची भूमिका. या बातमीच्या संदर्भात कर्मचारी संघटनेची भूमिका समजावून घेऊया. चला तर पाहूया कर्मचारी संघटनेची मुख्य भूमिका. यावर कर्मचारी महासंघाने राज्याच्या मुख्य सचिव सोबत नुकतीच एक बैठक घेतली आहे आणि संपन्न झाली असून त्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यावर चर्चा झालेल्या मागण्यापैकी सर्वात महत्त्वाची आणि आता प्रमुख दोन मागण्यापैकी एक महत्त्वपूर्ण मागणी म्हणजे सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करणे ही त्यातील एक प्रमुख मागणी आहे. महासंघाने केंद्र आणि इतर 25 राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याची मागणी केलेली आहे. यावर प्रशासनाची भूमिका किंवा प्रशासनाने काय उत्तर दिले हे पाहूया. प्रशासनाची भूमिका. या मागणीनंतर प्रशासनाने काय उत्तर दिले, चला तर पाहूया प्रशासनाची या भूमिकेच्या संदर्भात मुख्य उत्तर. बैठकीत मुख्य सचिव यांनी महत्त्वाची माहिती दिली. सांगितले की सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा अधिकृत प्रस्ताव या अगोदरच तयार करून मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला आहे. यावर मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याचे सचिव यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ होण्याची शक्यता आता दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांचे सकारात्मक आश्वासन, कर्मचाऱ्याची सक्रियता आणि प्रशासनाची तत्परता यामुळे आता यावर लवकरच निर्णय होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे आता राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीचा एक महत्त्वाचा प्रभाव पडणार आहे. आणि अशा प्रकारे या बातमीचे आपण स्पष्टीकरण केले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यासाठी पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.